आ, कसली आंघोळ, पाणी सुद्धा गरम नव्हतं. आ, चला झाली आमची आंघोळ. आ, काय गरम पाणी छान होतं. उडाला उडाला कभी तो उडाला.
हे बघ, नीट इंटरव्ह्यू दे. अगोदर जे काही शिकली होतीस ते सगळं आठव, नाहीतर घोळ करून ठेवशील. परवा आमच्या बँकेत दोन चार बायका आल्या होत्या इंटरव्ह्यू साठी. त्यातल्या एकीला विचारलं, बाई ग लेझर बुक कसं भरशील? ती म्हणाली, करंजी सारण भरतात ना तसं. <laughs> दुसऱ्या बाईला विचारलं, बँकेत कॅश जमा झाली, भरपूर कॅश जमा झाली, तर सुरक्षितेच्या दृष्टीने तू कुठे ठेवशील? ती म्हणाली, तांदळाच्या डब्यात. <laughs> आणि तिसरीला विचारलं, तू तू तयार झालीस?
मी निघते.
हा निघ. हे बघ, घाबरू नकोस. नोकरी नाही मिळाली तर नाही मिळाली, त्यात काय आहे? आणि हा तुझा कोण तो बालमित्र विलास, विलास त्याला भेटून घे. तेवढंच बालमित्राला भेटल्याचं समाधान, दुसरं काय. जा निघ आता.
बर, मला शुभेच्छा नाही देणार?
हो, I am sorry. ठीक आहे ठीक आहे, ऑल the best. काळजी करू नको. हो, विलासला भेट, विलासला. हा, जा जा, bye bye, all the best. शेवटी तुझं नशीब.
वहिनींच्या हातात फाईल. अगे बातमी सांगतोय, लवकर ये बाहेर.
नको ना बंटी, गप्पा बस ना. आता मार खाशील ना तू. गप्प बस.
काय रे,
हे काय बाबा, तुम्ही कामाला नाही जाणार
का? तुला अडचण होते माझी? बाहेर जाऊन खेळायला चला.
नाही नाही काका, नाही काका, नाही काका, नाही काका.
अरे अरे चल चल तिकडे, चल तिकडे. हे मुलांना शिस्त भरपूर आहे हो. काय लक्ष्या नाही, वहिनी कुठे दिसत नाहीत त्या.
काय हवं तुम्हाला?
ते थोडस विरजणाला दही हवं होतं. हा, ते आराम चाललाय वाटत.
हो का?
नाही तरी पण सकाळी सकाळी वहिनी कुठे?
बालमित्राला भेटायला गेले ऑफिसात.
हम्म
तुम्हाला दही हवंय ना?
हो
जा, जाऊन घ्या. तुम्हाला माहितीच असेल कुठे आहे ते. जा.
हो माहितीये ना. नाही दही तर मी घेणारच आहे. नाही पण वहिनींच्या हातात फाईल होती, ते सर्टिफिकेट असतात ना तशी.
<laughs> बरंच निरखून पाहिलेलं दिसतंय काण्या डोळ्यांनी.
हा अजिबात नाही, आपोआप लक्ष गेलं.
हम्म हम्म हम्म.
त्यांच्या हातात फाईल होती ना. म्हणजे काय, भाजीची पिशवी, दळणाचा डबा असलेल्या हातात भांड दह्यासाठी.
तुमच्या हातात काय? कशासाठी? जा, जाऊन घ्या.
नाही पण वहिनी नाही नाही असेल ना, विरजणासाठी आणतो ना मी थोडं.
दही संपलंय वाटतं. हा तेच. हा हा.
एक्सक्यूज मी, मला विलासरावांना भेटायचंय.
सॉरी, ते बिझी आहेत, दोन दिवसांनी या.
त्यांना सांगा लक्ष्मी लक्ष्मी निफाडकर आली आहे म्हणून.
अरे वा, तुम्ही अगदी असं सांगताय की जसं कोणी पंतप्रधानच आले.
आगाऊपणा करू नका, मुकाट्याने फोन करा.
ओके सर, या.
हॅलो विलास, अरे मी लक्ष्मी,
लक्ष्मी?
लक्ष्मी निफाडकर बोलते.
हा हा, लक्ष्मी निपाणकर.
हो.
अगं मग आत ये ना.
अरे पण तुझी सेक्रेटरी मला आतच येऊ देत नाहीये.
फोन दे तिला, आधी फोन दे.
बर घे, साहेबांशी बोल.
सर.
जॉनी मॅडमला ताबडतोब आत फोन.
Yes sir.
हा.
Sir, sorry madam, you can go.
आणि हो, पुढच्या वेळी कोणी भेटायला आलं ना तर साहेबांना विचारत जा. सेक्रेटरी उद्धट असली की साहेब उगीच बदनाम होतो, कळलं?
Sorry madam.
या कम इन. ये ये लक्ष्मी ये. किती वर्षांनी म्हणजे अजून आहे तशीच आहे.
Thank you.
काय काम करणार?
विलास, मला नोकरी हवी आहे.
नोकरी? तुला नोकरीची गरजच काय?
ते सांगेन कधीतरी.
एक मिनिट. दोन दहा दोन दोन दोन. हा बोल
हा, दोन चहा.
बोल.
हा हा बोलू.
हा
विलास, मी खूप अडचणीत आहे रे. मला नोकरीची खरंच गरज आहे. तशी मी ग्रॅज्युएट आहेच, शिवाय मला शॉर्ट हँड आणि टायपिंगही येतं.
स्मीन गिनी टायमिंग ना स्मीन गिनी स्मीन.
हा हा, स्पीड टायपिंगचा.
हा हा
विलास, मी खरंच विसरून गेले रे. हा, आता तू भाकऱ्या बडवायचा किंवा पोळ्या लाटण्याचा स्पीड विचार, तो सांगते. <laughs>
साहेब चहा.
ये ये.
विलास, मला खरंच नोकरी मिळू शकेल?
अवघड आहे. ही प्रायव्हेट फर्म आहे.
ए, तू शब्द टाकलास तर? तसं वशिलाला असं म्हणत नाही मी. हो तर परीक्षा घे माझी.
ऑर्डर दोन आहे.
आ?
आयडिया चांगली आहे.
हा हा, आयडिया.
हा पण काय परीक्षा घेणार?
हा
साहेब, तुम्हाला भाई साहेबांनी बोलवलंय.
आलो ना.
हुंड्यासाठी पत्नीचा छळ करून आत्महत्या करण्यास भाग. बापरे, आमच्या घरात उलट होणार.
बाबा, हे गणित शिकवा ना.
काय? गणित ना एकदम सोपं असतं.
मग सांगा ना.
सांगतो ना, त्यात काय. गणितात हुशार होतो मी शाळेत असताना. हे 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 गणित ना, तू पण ना जरा कठीण गणित सांगत जा ना, एकदम सोपं आहे. आलो उत्तर.
हम्म, उत्तर बरोबर आहे, पण रीत चुकीची आहे.
<laughs> कशावरून?
आईची पद्धत खूप वेगळी आहे. हो, त्या पद्धतीने शिकवा ना. हो.
मग माझी पद्धत शिक की.
नको, आईची पद्धतच बरोबर आहे. ती आल्यावर मी तिला विचारीन.
अगं पण मी पण ग्रॅज्युएट आहे.
नको, आई आल्यावरच मी तिला विचारून घेईन.
अगं पण अगं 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 माझा कमाल आहे, बापाला अडाणी समजते.
अरे हा विलास कुठे गेला?
ते कोणी भाईसाहेब आलेत म्हणून गेलेत.
नवीन वाटत नाही, आमच्या विलासाने मी नवीन बायका लागतात.
हं? काय
काय त्याच्याकडे कोणी स्टेनो टिकत नाही हो. त्याच्या बोबड्या बोलायला कंटाळून एका महिन्याच्या गाशा गुंडाळतात आणि फोन करतात. हॅलो, हा काय नोकरी सोडताय? बर बर सांगतो सांगतो. हा असा हा
धन्य आणि मोहिनी कुण्ये मोहिनी कुण्ये आपली टेनो टायमिंग कुण्ये.
हा काय हा हा तिचा आत्ताच फोन आला होता, तिने सुद्धा नोकरी सोडली.
नोकरी नोंदणी आणि आज महत्वाची मीटिंग आहे, आता नित्य दोन येणार.
हा.
मी घेते ना, त्या निमित्तानं मी टेस्ट दिल्यासारखं पण होईल.
आणि त्या तू डिटेन देणार मग काय मजा त्यांना.
सहकारी मित्रांनो, सरकारच्या नवीन औद्योगिक धोरणाचा परिणाम म्हणून शहरामध्ये नवीन कारखाने उभे राहणार आहेत हे मी मागच्या मीटिंगच्या वेळी सांगितलेलं होतं.
येस सर, अन्नपूर्णा फूडच्या अहवालात या गोष्टीचा मी ठळकपणे उल्लेखही केला होता.
हम्म, फक्त तेवढंच केलं, पण नवीन वाढणारी ही कारखानदारी अन्नपूर्णा फूड्सच्या एक्सटेन्शनची सुसंधी ठरेल हे मात्र विसरलात.
तर मी आतापर्यंत त्यांना सूचना घेणार.
हो, पण त्या सतराच्या सतरा सूचना कचऱ्याच्या टोपलीत टाकण्याच्याही लायकीच्या नव्हत्या.
तर एक आठवी सूचना तर एकदम ब्रिलियंट आहे.
हा.
आपण शहराच्या मध्यभागी एक हॉटेल काढूया आणि जनाच्या चुटणी कामगारांना ये जा करण्यासाठी मिनी बजेट ठेवूया.
आपलं फूड कॉर्पोरेशन आहे, यात्रा कंपनी नाहीये.
माझं एक सजेशन आहे सर. म्हणजे काय आहे की आपण आपल्या कामगारांसाठी रोजच्या रोज जेवणाचे डबे पुरवू शकू, पण हे जेवण तयार करण्यासाठी आपल्याला साडेतीन हजार महिला कामगारांची जरुरी आहे. म्हणजे काय आहे की तांदूळ निवडणं, भाज्या चिरणं आणि पोळ्या लाटणं यासाठी आपल्याला या कामगार महिला लागतील. आणि इतक्या कामगार महिला आपल्याला मिळणार कुठे, आणि त्याही प्रशिक्षित?
सर, कुशल आणि प्रशिक्षित महिला कामगारांसाठी केटरिंग कॉलेज काढलं तर?
म्हणजे तिथे त्या पोळ्या लाटायलाही शिकतील.
हो ना.
किंवा सर, शासनाला विनंती करून मॉन्टेसरी पासून मॅट्रिक पर्यंत भूमिती, गणित, भूगोल या विषयांऐवजी तांदूळ निवडणं, भाज्या चिरणं, पोळ्या लाटणं असे विषय ठेवले तर? आजकाल बोर्डामध्ये मुलींचं येण्याचं प्रमाण वाढलेलं आहेच, तेव्हा मुलीला गणितात मार्क्स किती पडले यापेक्षा मुलीला तासात किती पोळ्या लाटता येतात याला मार्क्स दिले तर?
लक्ष्मी लक्ष्मी निपाणकर माझी बाल मैत्रीण
तुम्हाला काय वाटलं इथे हास्यविनोद चाललेत? अत्यंत गंभीर प्रश्नावर चर्चा करण्यासाठी ही मीटिंग बोलवली आहे.
माफ करा, पण बायकांसाठी पोळ्या लाटण्याच्या शाळा काढणं म्हणजे जरा विनोदच आहे नाही? सॉरी, पण मला हसायला नको होतं. पण
हा हा बोल ना बोल, तुला जे काही सांगायचं आहे ते अगदी निर्भयपणानं सांग.
मला यांची कल्पनाच चुकीची वाटते. माझं म्हणणं असं आहे की
ये बैस बैस ना बैस.
Thank you.
हे बघ, कुठल्याही चांगल्या सूचनांचं आम्ही स्वागतच करतो, तेव्हा या बाबतीत तुला जे काही सांगायचं आहे ते सांग.
आपल्या समाजात अजूनही पोळ्या लाटणं हेच मुलींचं मोठं क्वालिफिकेशन समजलं जातं. त्यांना काय शिकवणार तुम्ही?
अहो पण आमच्या जाहिरातीला स्त्रियांनी प्रतिसाद दिला नाही.
कसा देतील? अहो, घरोघरच्या पुरुषांना बायकांनी घराबाहेर पडणं म्हणजे त्यांच्या पौरुषत्वाचा अपमान वाटतो ना.
मग सर आपण असं करूया, पुरुष कामगार नेमून त्यांच्याकडून पोळ्या करून घेऊ.
छे छे, अहो हातात पोळपाट लाटणं घेण्यापेक्षा गळ्यात फास अडकवून घेणं पसंत करतील पुरुष मंडळी.
म्हणजे ही योजना रद्दच करायला हवी.
नाही, योजना चांगली आहे. मला वाटतं घरोघर केवळ चूल आणि मूल यात अडकलेल्या आणि कसलाही कामधंदा न करू शकणाऱ्या बायकांचा आपण उपयोग करून घेतला तर? <laughs> प्रत्येक वॉर्डात एक एरिया मॅनेजर हवा. त्याने अशा बायकांची यादी करून त्यांना ओळखपत्र द्यायची. रोज पहाटे प्रत्येक वॉर्डात एक गाडी घरोघर आटा, तेल, भाज्या यांचं वाटप करेल. बायका ठराविक वेळेपर्यंत पोळी भाज्यांची पॅकेट्स बनवतील. तेच गाडी मग ती पॅकेट्स गोळा करेल आणि मग कामगारांकडे डबे पोचवले जातील. घरगुती कामात ना बायकांना चार पैसे कमवता येतील. कामगारांना स्वस्त, स्वच्छ आणि घरगुती जेवण मिळेल आणि कंपनीला नफा होईल.
Good, very good. Missus
Lakshmi Nipankar.
मी नाव विचारतोय.
<laughs>
नाव सांगतोय.
लक्ष्मी निफाडकर.
वेल वेल या सगळ्यांना जे जमलं नाही ना ते तू करून दाखवलंयस, पण ते काही असलं तरी तुला स्टेनोची जागा देता येणार नाही, कारण स्टेनोनं मीटिंग मध्ये बोलायचं नसतं हा साधा नियमही तुला माहित नाही.
पण मला नोकरीची फार गरज आहे हो.
तुझी स्टेनो व्हायची लायकी नाही. विलास,
अ?
अन्नपूर्णा स्वस्त पोळी भाजी योजनेची संपूर्ण जबाबदारी मी हिच्यावर टाकतोय.
पण
हे बघ, तू काळजी करू नकोस, तुझ्या हाताखाली पाच सहा एरिया ऑफिसर काम करणार आहेत. शिवाय विलासही तुला मदत करीलच की.
अ, अ.
साहेब, मी फक्त कल्पना मांडली होती, एवढी मोठी जबाबदारी.
हम्म आता ती कल्पना प्रत्यक्षात उतरवायची तू स्वतः.
पण
No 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 no, आता पण नाही आणि परंतु नाही. मी सांगतो तसं डिक्टेशन लिहून घे. टू मिसेस लक्ष्मी निफाडकर, आपल्याला कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की आमच्या अन्नपूर्णा स्वस्त जेवण योजनेच्या अध्यक्षपदी आपली निवड करण्यात येत आहे. हा
thank you, thank you very much sir.
Sir नाही, भाईसाहेब म्हणायचं, भाई. हम्म आणि आता हे आपलं घर समजायचं, नुसता कारखाना नव्हे.
हो हो आलो आलो. कोण आहे? अरे आलीस?
अहो मला तुम्हाला ना,
काय सांगायचं ते सगळं माहितीये मला. विलासरावांनी तुला बाहेर बराच वेळ ताटकळत ठेवलं, मग आतमध्ये केबिन मध्ये बोलवलं आणि मग बराच वेळ फाईल मध्ये डोकं खुपसून बसला. नंतर सांगितलं सॉरी नो वेकन्सी.
अहो
काही वाईट वाटून घेऊ नको. नोकरी मिळाली नाही म्हणून काय झालं? हा? अरे या उंच टाचाच्या चपला कशाला बनवलाय? नोकरी मिळवायला, झिजवण्यासाठी. आज नाही मिळाले, दोन दोन चार दिवसांनी मिळेल, चार पाच वर्षांनी नक्की मिळेल.
अहो माझं ऐकून तरी घ्या.
वाईट वाटण्यासारखं काही नाही त्यात. नोकरी मिळणं म्हणजे भाजीला फोडणी देण्याइतकं सोपं आहे. आम्हा पुरुषांना अब आता नवीन कुठे ऍप्लिकेशन केलंस? <laughs> करत राहा ऍप्लिकेशन, माझं काही तर ना नाहीये. ऍप्लिकेशन करायला काय, ऍप्लिकेशन करत राहायचं. ऍप्लिकेशन म्हणजे आपली म्हणजे तुला नोकरी मिळाली?
हम्म, उद्यापासनं मला ताबडतोब कामावर रुजू व्हायचंय, सकाळी नऊ वाजता.
वा, कमाल आहे. मी नोकरीसाठी दोन तीन वर्ष वणवण फिरलो तेव्हा कुठे मला नोकरी मिळाली. तेव्हा पुरुषाच्या जन्मापेक्षा स्त्री जन्म बरा रे बाबा. <laughs>
मग पुढल्या जन्मी अदलाबदल करायची?
हा चालेल, I don't mind. देवा पुढल्या जन्मी मला माझ्या बायकोसारखं सुंदर बनवून जन्माला घाल, म्हणजे नोकरी तरी मिळेल.
सौंदर्याचा आणि नोकरीचा काय संबंध? मला सौंदर्य बघून नोकरी दिलेली नाहीये, तर माझे सर्टिफिकेट्स बघून माझा इंटरव्ह्यू घेऊन नोकरी दिलीये, समजलं? असंच असतं, बाईचं कर्तृत्व पुरुष कधी मान्यच करत नाहीत. हे बघा, सौंदर्य विकूनच मला पैसे मिळवायचे असते ना तर सरळ बाजारातच जाऊन बसले असते मी.
A I am sorry, मी सहज बोलून गेलो म्हणजे.
पण त्याने किती जखमा होतात ते तुम्हाला नाही कळायचं.
हे सॉरी म्हटलं ना. हे बघ हे बघ आपण आजपासून आदला बदल करूया, ओके? म्हणजे तू नोकरी करायची, मी घर सांभाळायचं. अगं त्यात काय एवढं अवघड आहे का? शहरातल्या मोठ्या बँकेचा काउंटर सांभाळणारा लक्ष्मीकांत माझ्या बायकोचा संसार नाही सांभाळू शकणार?
खरंच सांभाळाल तुम्ही एवढं?
येस, आजपासून तू बाहेर, मी घरात.
अहो लोकांचा की नाही हल्ली देवावरचा विश्वासच उडालाय.
का हो?
अहो शिधा म्हणून देतात त्यात सुद्धा दगड.
मग काय निवडून द्यायचे?
अहो जावळीवानी इकडे या.
काय हो?
तुम्ही काय ऐकलत की नाही?
काय ते?
लक्ष्मी म्हणे नोकरीच्या इंटरव्ह्यू साठी गेली होती.
अय्या, तुम्हाला कुणी सांगितलं?
आमच्या ह्यांनी सांगितलं.
हो, पण तिला मुळे नोकरीची गरजच काय? अहो लक्ष्मीकांत भाऊजी घरात बसलेत ना. काही नाही, अहो त्यांनी परीक्षेसाठी रजा घेतली.
परीक्षा वगैरे काही नाही, ही नक्कीच दुसरी काहीतरी भानगड आहे. आमचं हे सांगत होते.
आणि हे दही आता ताक कसं करायचं ते सांगायला हवं का?
करतो ग, मला सगळं येतं. स्वयंपाक करणं सोपं असतं. तू एक काम कर, ऑफिसात जरा व्यवस्थित राहा. थोडी जरी चूक झाली ना तरी मोठा फटका बसतो. माझं काय झालं बघतेस ना.
अहो आता झालं गेलं विसरून जा.
काय हो, टकलावून काय बघताय?
काय नाही हो, समोर भांडतायत ना. अरे वा, थांबा थांबा, गाडी आली. काय पूजा आहे काय? केव्हा आहे? थांबा, माझी तारीख खाली काय बघतो. हा? पूजा आहे काय?
पूजा नाही हो, इथे निफाडकर कुठे राहतात?
निफाडकर, ओ निफाडकर.
झालं, काण्याला काहीतरी पाहिजे असणार. दुसरं काय नाही.
अगं बाहेर बाहेर, निफाडकर न्यायला गाडी आली आहे.
काय?
अहो तुम्हाला न्यायला बँकेची गाडी आली आहे.
आधी भलते भलते आरोप करतात, मग गाडी पाठवतात. येत नाही म्हणून सांग जा.
तुमच्यासाठी नाही हो, बाई साहेबांसाठी गाडी पाठवली.
हा बाय. काय? अहं, थांबा.
हम्म, लक्ष्मीसाठी गाडी आली म्हटलं.
तुला काय करायचं चांबार चौकशा लोकांच्या भान. लक्ष्मीसाठी गाडी आली आहे? मग चल चल, ऐकू लवकर लवकर.
मी सांगते तुम्हाला केव्हाची, पण तुम्हाला माझं खोटंच वाटतं.
एक वेळ जेवण उशिरा कर, पण ये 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 लवकर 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 ये. काय
आजपासून आज लक्ष्मीना न्याय दोन.
कोणाचा पत्ता विचारतोय?
मी मी लक्ष्मीना मिना विज्ञान विज्ञान.
काय बोलतोय काय कळतच नाहीये.
तो जर्मनी भाषेतनं बोलतोय. तुम्ही ती टॉन्सिलची गोळी घ्या म्हणजे तुम्हाला मराठी भाषेतनं बोलताय.
हा
मी मराठीतूनच बोलतोय.
अच्छा, मराठी येत नाही मग इंग्लिश मध्ये बोला. I can understand English.
हा.
तोडकं मोडकं.
He can speak English. He is bank officer. I am servant of God. You don't know Taman, Niranjan, Satyanash. I mean Satyanarayan.
True Narayan, true.
हा
काय बोलणार काय कळतच नाही. लक्ष्मी कुठे आहे? लक्ष्मी
हाकमी हाकमी कोण? हाकमी हाकमी
काय माहित.
लक्ष्मी लक्ष्मी.
नाकमी नाकमी नाकमी.
अच्छा ना.
आता कसं सांगू? अहो लक्ष्मी लक्ष्मी
अच्छा लक्ष्मी, ती काय आली?
विलास,
लक्ष्मी लक्ष्मी, मला वाचव मला वाचव.
अरे विलास तू इथे?
तू ह्याची भाषा ओळखू शकतेस?
का? अहो हाच तर माझा मित्र विलास.
अच्छा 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 बोलतोय, मला वाटलं त्याच्या जिभेचं हाड वाढलंय. हाड.
अहो काहीतरी काय त्याची चेष्टा करता.
लक्ष्मी, ऑफिसनी तुझ्यासाठी गाडी बनवली आहे.
हो चल आपण निघूया.
हा गाडी पाठवली आहे गाडी.
आपण नंतर निवांत गप्पा मारूया.
काय शिंकला? हा तुम्हाला भेटून आनंद झाला.
अहो तो म्हणतोय आपण पुन्हा भेटूया.
हा हा,
अच्छा भेटूया ना, भेटूया. येताना ती टॉन्सिलची गोळी घेऊन या.
Okay, bye bye, tata, see you.
Bye bye.
तिळगुळ तिळगुळ देणार आपल्याला तो.
निवांत भेटूया म्हणते, एक दिवस अक्का जाणार. तुम्ही काय सांगायचं? आजा आजा चला.
हा चला चला चल चल.
चला चला.
नाही मी काय म्हणतो लक्ष्मीकांत, नाही इतकी वर्ष तुम्ही सर्व्हिस केली, तुम्हाला कधी गाडी नाही आली नाही?
काय? हा घरी चला चला.
वहिनी एकट्याच गेल्या आणि तुम्ही
हो
ते कसे जाणार, त्या नोकरीला गेल्या.
हा मी कसं जाणार, मला घरी बसून अभ्यास आहे ना ऑफिसरचा. ही गेली नोकरीला.
नोकरीला गेले?
हो, खरं म्हणजे आम्हाला नोकरीची गरज नाहीये. मी आहे की खमका, तिची हौस हो म्हटलं जा, एवढंच बाहेरचं जग बघायला मिळेल.
हो हो
आता बायकोला आपण स्वातंत्र्य नाही द्यायचं तर कोणी द्यायचं? काय नाही नाही.
बरोबर, हो एकदम बरोबर.
त्या निमित्तानं तुम्हाला घरात निवांत बसायला मिळेल, म्हणजे अभ्यासाला हो. पण मी म्हणते बायकोची असली भलती हौस पुरवायचीच कशाला? आमचे हे तर स्पष्टच म्हणतात, साड्या हव्या तेवढ्या घे, दागिने हवे तेवढे घाल, पण नोकरी बिक्री करायचं मनात सुद्धा आणू नकोस.
आणि तुम्ही मनात जरी आणलं, तुम्हाला नोकरी देणार आहे कोण? आणि लक्ष्मीबाई ग्रॅज्युएट आहेत मग.
हो तेही खरंच. कुठे लागली आहे नोकरी? बँकेत?
<laughs> बँकेत अशी अशी मोठी नोकरी मिळत नाही हो कोणालाही.
हा
ते ते आहे ना अन्नपूर्णा फूड स्टॉल, आपलं अन्नपूर्णा फूड फॅक्टरी छोटीशी आहे, तिकडे लागली नोकरी.
हा हा,
जळलं मेलं लक्षण म्हणजे शेवटी ऑफिसमध्ये जाऊन भाकऱ्या वाढवायच्या ना, मग त्याला कशाला हवे ते एज्युकेशन का ग्रॅज्युएशन?
बघ ना,
जा तुम्ही जाऊन भाकऱ्या बडवा आणि नवऱ्याला खायला घाला, नाही तर बोंबलात बसेल. तुमची कामं झाली वाटतं सगळी, जा करा जा.
नाहीतर काय, नसत्या चांभार चौकाच्या हव्यात कशाला तुम्हाला? वहिनीना किती पगार आहे हो?
तुम्हाला काय करायचंय?
नको ते काय विचारत बसतेस, चल आज चल. वहिनींचं ऑफिस कुठे हो?
पूजा घालायची जाऊन तिकडे.
नको नको, इथे काही दक्षिणा मिळणार नाही.
कमाल आहे.